व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार जेव्हा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तेव्हा आम्हाला बीडकरांना वाटलं की बीड जिल्ह्यातल्या शिक्षणाच्या असतील, आरोग्याच्या असतील, मूलभूत सुविधांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी मिळेल, कारण तिजोरीच्या चाव्या अजितदादांच्या हातात आहेत. मात्र बीड जिल्ह्यातील जर पाहिलं आपण शिक्षण, सरकारी शाळा ज्या आहेत त्या मोडकळीस आलेल्या आहेत, धोकादायक आहेत. अंगणवाड्या झाडाखाली भरतात, पत्र्याच्या शेडमध्ये भरतात. गेल्या आठवड्यामध्ये पाटोदा तालुक्यातील वैदकिनी या ठिकाणी शाळेची भिंत कोसळली. रात्री कोसळल्यामुळे कुठली जीवितहानी झाली नाही. मात्र धारूर तालुक्यातील घागरगाववाडा या ठिकाणी शाळेच्या छताचा गिलावा विद्यार्थ्याच्या डोक्यावर पडून विद्यार्थी जखमी झालेला आहे. गेल्या 4-5 वर्षापासून आम्ही वारंवार म्हणत आहोत की ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणासाठी मूलभूत सुविधा, इमारती असतील ते देण्यात याव्यात, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात येतं. अजितदादा पवार यांनी बीड जिल्ह्यासाठी जिल्हा नियोजनमध्ये 575 कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहेत. त्यापैकी एकही रुपया इतर विकास कामासाठी दिलेला नाही. मात्र विमानतळाच्या पाहणीसाठी त्यांनी 40 लाख रुपये उपलब्ध करून दिलेले आहेत. आमचं असं विनंती आहे अजितदादांना की अजितदादा, तुम्ही विमानतळ करताय त्याबद्दल अभिनंदन, मात्र बीड जिल्ह्याच्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत, मूलभूत गरजा आहेत, ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्य केंद्र आहेत, त्यासाठी निधी देण्यात यावा आणि त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन करत आहोत. जिल्हा परिषद शाळांना निधी, जिल्हा परिषद शाळांना निधी, अंगणवाड्यांना निधी, अंगणवाड्यांना निधी, शाळा आमच्या हक्काची, आधी शाळा, आधी शाळा, आधी शाळा, आधी शाळा, आधी शाळा, शाळा आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची.
शाळा आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
आधी शाळा, आधी शाळा, शाळांना निधी, अंगणवाड्यांना निधी, अंगणवाड्यांना निधी, शाळेला निधी.